सध्या मार्केटमध्ये एक पुस्तक धुमाकूळ घालतंय आणि पुस्तकाचं नावही अंत अस्ति प्रारंभ. तुम्हाला माहिती आहे, मी कुठलीही गोष्ट जोपर्यंत वाचत नाही, ज्या गोष्टीतले खरे सत्यता पुढं येत नाही, तोपर्यंत त्या गोष्टीवर मी बोलत नसतो. स्पर्धा परीक्षेत बी मी कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स देत नाही. मुख्य गोष्ट, हे पुस्तक का म्हटलो, येणाऱ्या काळात अडचणी कोणाच्या नशिबात नाहीत, त्या अडचणीवर मात करून आपल्याला पुढं कसं जायचं आहे याचं गाईडलाईन करणारं हे पुस्तक आहे. तणावात आहे, मला खूप डिप्रेशन आहे, तर त्या डिप्रेशनतून बाहेर काढण्याचा हा एक दीपस्तंभ मार्ग आहे. मी पुस्तक वाचले, तुम्ही पण वाचायचं आणि मुद्दाम म्हणजे अंधकार कोठडी आहे, त्याच्यातून कोणतरी एक दिवा आणला तर ते दिवा आणण्याचं काम ह्या पुस्तकानं केलंय. मी वाचले, तुम्ही पण वाचाल अशी एक अपेक्षा आहे आणि आपल्या मार्गाचा जीवन सफल करसाल. आणि पुस्तकाचे लेखक सन्माननीय आमचे परममित्र Vaibhav Dhus सर, हे जे अतिशय छान पुस्तक काढलं महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रातला जो काही तरुण आहे सध्या तो चिंताग्रस्त आहे, तणावग्रस्त आहे, त्याच्यानंतर तो डिप्रेशनमध्ये आहे, त्याला बाहेर काढण्यासाठी जे काम तुम्ही केलं, तुमच्या या कार्याला सलाम.